नमस्कार, मी सौ वैजयंती विकास गहुकर आपली एक स्वरचित कविता आपल्यासमोर सादर करते. नाव आहे सुट्टी रविवारची. रविवारी सुट्टी मारता दिवसात असते काय? रविवारची सुट्टी मारता दिवसात असते काय? सगळी मनाची कल्पना मर्म यात किती हाय? सगळी मनाची कल्पना मर्म यात किती हाय? घडविली सृष्टी देवाने सारी, दिवसरात्र निरंतर होई. घडविली सृष्टी देवाने सारी, दिवसरात्र निरंतर होई. सृष्टीचा दिवस काढला कुणी, सूर्यचंद्राला ते समजत नाही. सुट्टीचा दिवस काढला कुणी, सूर्यचंद्राला ते समजत नाही. जेवायला सुट्टी घेतं का कुणी? मग कशाला, मग कामाला सुट्टी का हवी? जेवायला सुट्टी घेतं का कुणी? मग कामाला सुट्टी का हवी? हे कोडं सुटता सुटत नाही, हा एकच प्रश्न माझ्या मनी. हे कोडं सुटता सुटत नाही, हा एकच प्रश्न माझ्या मनी. लागली सवय जीवाला वाट रविवारची बघायची. लागली सवय जीवाला वाट रविवारची बघायची. कामधाम सोडून नुसतं लोळत बसायची. कामधाम सोडून नुसतं लोळत बसायची. धन्यवाद.